jayshreekrishna भक्त हो, तुम्हा सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीची एक अतिशय महत्त्वाची व्रतकथा सांगणार आहोत. श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्या सर्व माता बहिणींनी ही कथा जरूर ऐकावी. यामुळे इच्छित फळ मिळते. बाळगोपाळ तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण करतात. जन्माष्टमीचे हे व्रत संपूर्ण वर्षातील सर्वात मोठे व्रत मानले जाते. या व्रताला व्रतराज असेही म्हणतात. असे मानले जाते की जो कोणी जन्माष्टमीचे एक व्रत करतो त्याला वर्षभरातील सर्व व्रत केल्याइतके पुण्य मिळते. जर कोणी 1 कोटी एकादशींचे व्रत केले तर तेव्हा कुठे त्याला एका जन्माष्टमीच्या व्रताच्या फळाइतके पुण्य मिळते. त्याच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतात. जो कोणी जन्माष्टमीचे व्रत करतो भगवान श्रीकृष्ण त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. अशी मान्यता आहे की भगवान श्रीकृष्णांच्या पाळण्याला एक झोका जरी दिला तरी भगवान श्रीकृष्ण त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. आता मी तुम्हाला जन्माष्टमीची जी व्रतकथा सांगणार आहे ती व्रतकथा फक्त ऐकल्याने सुद्धा सर्व पापे नष्ट होतात. चला तर मित्रांनो, आता आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीची कथा ऐकूया. मित्रांनो, द्वापार युगात जेव्हा पृथ्वी पापांनी आणि अत्याचारांनी भरू लागली तेव्हा पृथ्वीने गायीचे रूप धारण केले आणि विश्वाचे निर्माते भगवान ब्रह्मदेवांकडे गेली. गायीचे रूप धारण केलेल्या पृथ्वी मातेसोबत सर्व देवही ब्रह्मदेवांकडे गेले आणि सर्व देवांनी मिळून ब्रह्मदेवांना पृथ्वीची दुःखद कहाणी सांगितली. आता ब्रह्मदेवांच्या आज्ञेनुसार तिथे उपस्थित सर्व देव आपापसात चर्चा करू लागले की आपण सर्वजण या संकटाच्या निराकरणासाठी भगवान श्रीहरी विष्णूंकडे जाऊ आणि सर्वजण गायीला सोबत घेऊन श्रीहरी भगवान विष्णूंना भेटण्यासाठी क्षीरसागरात पोहोचले. जेव्हा ते तिथे पोहोचले तेव्हा श्रीहरी विष्णू शेषनागांच्या शय्येवर बसून आराम करत होते. आता सर्वजण तिथे जाऊन भगवान विष्णूंची स्तुती करू लागले. तेव्हा भगवान विष्णूंनी सर्वांच्या आगमनाचे कारण विचारले. मग दयनीय स्वरात पृथ्वी माता म्हणाली, हे प्रभू, संपूर्ण जग पाप आणि अत्याचारांनी वेढले आहे. पृथ्वी पाप आणि अत्याचारांनी ग्रस्त आहे. म्हणून हे प्रभू, कृपया या संकटाचे निराकरण करा आणि पृथ्वीला संकटातून मुक्त करा. मग ब्रह्मदेव म्हणाले, हे प्रभू, पृथ्वीचे रक्षण करण्यासाठी आपल्या अवतार कार्याची वेळ आता आली आहे. हे ऐकून भगवान श्रीहरी विष्णू म्हणाले, ठीक आहे, पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी आणि सर्व राक्षसांपासून तिला वाचवण्यासाठी मी व्रजभूमीत वासुदेव आणि देवकी यांच्या पोटी जन्म घेईन.
म्हणून तुम्ही व्रजभूमीला जा आणि यादव कुळात तुमचा देह धारण करा आणि मी केलेल्या बाललीलांचा आनंद घ्या. आणि एवढे बोलून भगवान श्रीहरी विष्णू अंतर्धान झाले. आता सर्व देवदेवता व्रजभूमीत यादव कुळातील नंद, यशोदा आणि गोपगोपी म्हणून जन्माला आले. यदुवंशी राजा उग्रसेन हे मथुरेचे राजा होते आणि कंस हा त्यांचा मुलगा. तो खूप पराक्रमी पण अहंकारी, निर्दयी आणि क्रूर होता. तो जनतेवर खूप अन्याय आणि अत्याचार करायचा. तो आपल्या पराक्रमामुळे मथुरेचा सेनापती बनला. हळूहळू त्याच्या मनात सत्ता आणि वर्चस्वाची तीव्र लालसा निर्माण झाली. एके दिवशी त्याने बंड पुकारून आपल्या वडिलांना कैदेत टाकले आणि स्वतः मथुरेचा राजा झाला. उग्रसेनांची सत्ता हिरावून घेतल्यानंतर कंसाची क्रूरता आणखी वाढली. त्याने आपल्या शत्रूंचा संहार केला, प्रजेवर अन्याय केला आणि धर्माचा नाश करण्यास सुरुवात केली. राजा उग्रसेन यांचे एक लहान भाऊ होते. त्यांचे नाव देवक. देवकी ही त्यांची मुलगी आणि कंसाची बहीण. कंसाचे आपल्या बहिणीवर खूप प्रेम होते. ती खूप सुंदर, गुणी आणि अत्यंत धार्मिक होती. देवकीचा विवाह यदुवंशातील शूरसेनांचे पुत्र वसुदेव यांच्याशी ठरला होता. ठरल्याप्रमाणे विवाह सोहळा अतिशय थाटामाटात पार पडला. विवाहानंतर कंस स्वतः रथाचा सारथी होऊन आपल्या बहिणीला व तिच्या पतीला त्यांच्या गावी सोडायला निघाला. मार्गातून जात असताना अचानक एक आकाशवाणी झाली. हे दुराचारी कंसा, तू तुझ्या ज्या बहिणीचा रथ हाकत आहेस त्याच देवकीचा आठवा पुत्र तुझा वध करेल. ही आकाशवाणी ऐकताच कंस क्रोधाने पेटून उठला. त्याने ताबडतोब आपली तलवार उचलली आणि देवकीला मारण्यासाठी धाव घेतली. तेव्हा वसुदेव मध्ये आले आणि त्याला थांबवत म्हणाले, हे कंसा, तू तुझ्या निष्पाप बहिणीचा जीव का घेतोस? ती तर निर्दोष आहे. तिला मारणे योग्य नाही आणि हे तुझ्यासारख्या प्रसिद्ध राजाला शोभा देत नाही. तुला ज्याचे भय आहे तो अजून जन्मलाच नाही. मी तुला वचन देतो की जेव्हा जेव्हा देवकीच्या पोटी मूल जन्माला येईल तेव्हा तेव्हा मी ते मूल जन्मताच तुला आणून देईन. तू त्यांना काहीही करू शकतोस, मग तुला कोण मारू शकेल? कंसाला वसुदेवांच्या शब्दांचे मूल्य माहीत होते आणि म्हणूनच त्यांच्या वचनाने त्याची निश्चिती झाली. सध्या तरी तो स्वतःच्या बहिणीच्या वधासारख्या घृणित कार्यापासून परावृत्त झाला. परंतु त्याने वसुदेव देवकीला साखळदंडाने बेड्या घालून बंदिवासात टाकले. कालांतराने वसुदेव व देवकी यांच्या पहिल्या पुत्राचा जन्म झाला. प्रथम बालकाचा जन्म होताच वसुदेवांनी वचनानुसार त्वरित त्याला कंसाकडे आणले. वसुदेवांच्या वागण्याने कंस प्रसन्न झाला. वसुदेवांविषयी दया उत्पन्न झालेला आणि प्रसन्न झालेला कंस वसुदेवांना म्हणाला, प्रिय वसुदेव, हे मूल माझ्या स्वाधीन करण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. मला या मुलाकडून कोणतेही भय नाही. देवकीचा आठवा पुत्र माझा वध करील असे मी ऐकले आहे. मग अकारण या मुलाचा स्वीकार का करू? तुम्ही त्याला परत घेऊन जा. कंसाच्या वागणुकीमुळे वसुदेवही प्रसन्न झाले, परंतु तरीही त्यांचा कंसावर विश्वास बसत नव्हता, कारण कंस कोणाच्याच नियंत्रणात नव्हता. नास्तिक मनुष्य कधीही वचनाशी दृढ असू शकत नाही हे त्यांना माहीत होते. त्याचवेळी कंसाच्या राज्यसभेत महर्षी नारदांचे आगमन झाले. महर्षी नारदांनी कंसाला सांगितले की भगवान विष्णू देवकीच्या पोटी जन्म घेणार आहेत. अनेक देवदेवता वेगवेगळ्या परिवारात जन्म घेत आहेत आणि भगवंतांच्या आगमनाची सिद्धता करत आहेत. कंस तत्क्षणी सतर्क झाला. त्याने जाणून घेतले की ज्या अर्थी देवदेवता अगोदरच प्रकट झाले आहेत त्या अर्थी विष्णूंचे आगमन निश्चितच होणार. त्यानंतर लगेच त्याने वसुदेवांजवळील ते नवजात बालक घेतले आणि निर्दयीपणे त्याला मारून टाकले. बंदिवासात साखळदंडाने बद्ध असलेल्या अवस्थेतच देवकी आणि वसुदेव यांनी प्रतिवर्षी एका मुलाला जन्म दिला आणि त्यांच्यापैकी प्रत्येक मूल हे विष्णूच आहे असे समजून कंसाने एकामागून एक त्या सर्वांना मारून टाकले. त्याला विशेषतः आठव्या मुलाची भीती होती, परंतु नारदांच्या भेटीनंतर कोणतेही मूल विष्णू असू शकते या निष्कर्षावर तो आला होता. म्हणूनच वसुदेव देवकी यांची सर्वच मुले ठार मारणे त्याला योग्य वाटले. कंसाने देवकी आणि वसुदेव यांची 6 बालके एका पाठोपाठ ठार केले. आता देवकीला 7वा गर्भ होता. भगवंतांनी योगमायेला सूचना दिली, वसुदेव आणि देवकी कंसाच्या बंदिवासात आहेत. वर्तमान क्षणाला माझे श्वांश शेषनाग देवकीच्या गर्भात आहेत. तू त्यांना देवकीच्या गर्भातून गोकुळात राहत असणाऱ्या रोहिणीच्या गर्भात संक्रमित करण्याची व्यवस्था कर. या व्यवस्थेनंतर मी स्वतः माझ्या पूर्ण शक्तीनिशी देवकीच्या गर्भात प्रकट होणार आहे. मी मथुरेत देवकी आणि वसुदेव यांचा पुत्र म्हणून जन्म घेईन आणि तू वृंदावनात नंद आणि यशोदा यांची कन्या म्हणून प्रकट हो. भगवंतांकडून आदेश मिळाल्यानंतर योगमायेने देवकीच्या 7व्या गर्भाला रोहिणीच्या गर्भात संक्रमित केले. या घटनेनंतर देवकीचा 7वा गर्भ विनष्ट झाला आहे असा जनसामान्यांचा समज झाला. आता देवकीला 8वी गर्भधारणा झाली. कंसाला हे कळताच त्याने देवकी आणि वसुदेवाला एका विशेष बंदिवासात ठेवले आणि तिथे कडक पहारा ठेवला. दिवसांमागून दिवस निघून गेले. श्रीकृष्णांचा गर्भकाळ पूर्ण झाला.
श्रीकृष्णांच्या जन्माच्या वेळी सर्व नक्षत्र, तारे, ग्रह हे आपोआपच शुभस्थानी आले. त्यावेळी पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर अशा सर्व दिशांना शांतीचे आणि समृद्धीचे वातावरण पसरले. नगराग्रामांतून, चराऊ कुरणांतून आणि प्राणीमात्रांच्या मनातून सौभाग्यसूचक शुभ शकून जाणवू लागले. नद्या भरभरून वाहू लागल्या. सरोवरे उमललेल्या कमळांनी सुशोभित झाली. मोरांसारख्या सुंदर पक्ष्यांनी वने भरून गेली. वनांमधून पक्षी मधुर गुंजन करू लागले. शीतल थंड पवन विविध सुमनांचा सुगंध सर्वत्र पसरवीत सर्वांचे सुखवर्धन करू लागला. आकाशातून पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या आगमनाची सूचना देणारा मंगलध्वनी निनादू लागला. भाद्रपदाच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला मध्यरात्री पद्मधारी भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला. सर्वत्र प्रकाश पसरला. वसुदेवांनी नुकतेच जन्मलेले ते अद्भुत बालक पाहिले. श्यामवर्णीय, दीप्तिमान, लहान आकाराच्या एखाद्या मेघाप्रमाणे ते भासत होते. लीलाधारी देवाची लीला पाहून वासुदेव आणि देवकी हात जोडून त्यांच्यासमोर उभे राहिले. भगवान श्रीकृष्णांनी बालरूप धारण केले तेव्हा देवकी आणि वसुदेवाच्या हातातील बेड्या तुटल्या. गज आणि साखळ्यांनी बंदिस्त असलेली कारागृहाची द्वारे आपोआप उघडली गेली. पहारेकऱ्यांना गाढ निद्रा लागली. रात्र अंधारलेली होती, परंतु वसुदेवांनी श्रीकृष्णांना उचलले आणि ते बाहेर निघाले. तेव्हा त्यांना सूर्यप्रकाशा इतके स्पष्ट दिसू लागले. वसुदेव भगवान श्रीकृष्णांना घेऊन गोकुळात चालले असताना रात्रीचा तो निबिड अंधार नष्ट झाला होता. अशा वेळी मेघांच्या गर्जनेसोबतच पाऊस पडू लागला. त्या मुसळधार पावसात वसुदेव श्रीकृष्णांना घेऊन चालले होते. पावसाचा त्रास होऊ नये म्हणून भगवान शेषांनी आपल्या नागरूपाने त्यांच्यावर आपला फणा धरला. वसुदेव यमुनेच्या तीरावर आले तेव्हा यमुना दुथडी भरून वाहत होती. पाण्याच्या लाटा गर्जना करीत उसळत होत्या. समुद्र पात्र फेसाळलेले होते. यमुनेने उग्र रूप धारण केले असले तरी श्रीकृष्णांच्या पायांचा स्पर्श होताच तिने वसुदेवांना पलीकडे जाण्यासाठी मार्ग करून दिला. अशा रीतीने वसुदेवांनी यमुना पार केली. ते पलीकडे गोकुळात नंद महाराजांच्या प्रासादात गेले. प्रासादातील सर्व गोप आणि गोपिका गाढ निद्रेत होत्या. हे पाहून त्यांनी यशोदेच्या निवासस्थानी प्रवेश मिळवण्याची संधी साधली. त्यांनी यशोदेच्या शयनकक्षेत हळूच प्रवेश केला. आपल्या जवळील बालकाला तिच्या शेजारी शय्येवर झोपवून तिची नुकतीच जन्मलेली कन्या तिथून उचलली आणि यमुना ओलांडून ते मथुरेत कंसाच्या बंदिवासात परतले. त्यांनी आपल्या जवळील सुकुमार कन्या देवकीच्या मांडीवर दिली.
आणि कंसाला काहीही थांगपत्ता लागू नये म्हणून त्यांनी स्वतःला साखळदंड बांधून घेतले. वसुदेवांनी कारागृहाची सर्व द्वारे पुन्हा पहिल्याप्रमाणे व्यवस्थित बंद केली. आता पहारेकऱ्यांना जाग आली आणि त्यांना नुकत्याच जन्मलेल्या बालकाच्या रडण्याचा ध्वनी ऐकू आला. कंस बालकाच्या जन्माची वार्ता ऐकण्याची वाटच पाहत होता. पहारेकरी त्वरित कंसाकडे धावत गेले. त्यांनी बालकाचा जन्म झाल्याची वार्ता त्याला कळवली. ती वार्ता ऐकताच कंस धाडकन उठला आणि तत्काळ बालकाच्या जन्मस्थानाकडे आला. त्याने देवकीच्या मांडीवरून मुलीला उचलले आणि एका हातात धरून गरागरा फिरवले. आता तो तिला दगडावर फेकणारच होता. तोच ती मुलगी त्याच्या हातातून निसटली आणि आकाशात गेली. ती 8 भुजा धारण करून विष्णूची अनुजा म्हणून प्रकट झाली आणि म्हणाली, अरे दुष्ट कंसा, तुला ठार मारणारा गोकुळात जन्मला आहे. आता तोच तुला ठार मारेल. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी आकाशसूर, तारकासूर आणि कंसासारख्या अनेक राक्षसांचा वध केला आणि पृथ्वी मातेचे आणि सर्व भक्तांचे रक्षण केले. तर मित्रांनो, तुम्हाला श्रीकृष्ण जन्माष्टमीची ही कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कमेंट्समध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.